जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरातील जामिया इस्लामिया इशातुल उलूम मदरसा या ठिकाणी यमन येथील विदेशी कुटुंब विनापरवानगीने अवैधरित्या वास्तव्यास असल्याचे शासन व संबंधित पोलीस यंत्रणेला समजल्यानंतर चौकशीत फूड इंडस्ट्री संबंधित व वैद्यकीय उपचारासंबंधीचे गोष्टींचा लाभ घेत खालिद इब्राहिम सालेह अल खदामी ही व्यक्ती व्हिसा व पासपोर्ट (भारतीय रहिवास कार्यकाळ) मुदत संपल्यानंतरही कुटुंबासह संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानात निवास करीत होती. संस्थाचालक हे त्यास राहू देऊन अभय देत होते. या सर्व गोष्टी बेकायदेशीररित्या व अवैधरित्या संस्थेत सुरू होत्या. चौकशीत ते निष्पन्न झाल्याने शासनाने त्यांच्यावरती गुन्हा नोंद केलेला आहे. या परिस्थितीत संस्थेत होणारे नागरिकांचे व्यवहार, संस्थेचे व्यवहार, संस्थेचे आर्थिक व्यवहार, संस्थेच्या उभ्या असलेल्या इमारती, त्यासंबंधीचे कागदपत्रांची पडताळणी, अक्कलकुवा तालुक्यातील जनजाती समाजातील स्थावर मिळकतीच्या हस्तांतरणास बंदी असताना संस्थेच्या नावे एवढ्या हस्तांतरित जमिनी बेकायदेशीर रीतीने कशा झाल्यात? या सर्व बाबींविषयी संस्थेच्या सखोल चौकशीसाठी विशेष समिती गठीत करणे अनिवार्य आहे. विदेशी नागरिकांचा बेकायदेशीर रहिवास हा विषय परिसराचा व देशाचा व संरक्षणाचा दृष्टीने घातक आहे. त्यामुळे अक्कलकुवा येथील मदरसा जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्था या संस्थेची अन्य संरक्षण विषयात असलेल्या सर्व विषयांची चौकशी करण्यात यावी व संबंधितांवरती कडक कारवाई व्हावी, अशी मागणी तहसीलदार विनायक घुमरे तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड यांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकुवा विधानसभा निवडणूक प्रमुख नागेशकुमार पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, तालुका अध्यक्ष नितेश वळवी, माजी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सुधीर पाडवी, सरपंच भूपेंद्र पाडवी, माजी उपसरपंच जगदीश वसावे यांनी केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अक्कलकुवा तालुक्यातील इथे काही वर्षापासून एक मदरसा चालू आहे. या मदरशामध्ये विदेशी नागरिक आढळले आहेत. तरी आज आम्ही माननीय तहसीलदार, माननीय डेप्युटी साहेब यांना एक निवेदन दिलं आहे का या प्रकरणावर सखोल चौकशी करून कायदेशीर लोकांवर गुन्हा नोंद केलेला आहे आणि तरी त्यांची जी कागदपत्रे आहेत, जन्माचे दाखले असतील, तुमचे आधार कार्ड असतील, रेशन कार्ड असतील, असे बरेच काय लोक असू शकतात. तर शासनाला आमची विनंती आहे का पूर्ण अक्कलकुवा तालुक्यामध्ये नेहमी इथे बाहेरचे लोक फेरीवाले असतात, त्यांची कुठे नोंद नसते. मी बरेचदा निवेदन दिलेलं आहे, तरी या प्रकरणाची चौकशी करून कायदेशीर आणि जे लोक याच्यात दोषी असतील त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.